नमस्कार.
नमस्ते.
अ, तुमचं गाव कुठलं?
कुकडवाड.
कुकडवाड. अ, नाव तुमचं?
प्रल्हाद बाबा सुकटकर.
प्रल्हाद बाबासाहेब काटकर. अ, तुम्ही माझ्याकडं कोणत्या आजारासाठी आला होता?
किडनी आणि लिव्हर.
किडनी आणि लिव्हर. अ, किती दिवसापूर्वी तुम्ही किती कोणतं कोणतं उपचार केलं होतं?
मी भरपूर उपचार केले मुंबईला.
बरं.
तरी काय एवढं नाही फरक पडला.
हां.
म्हणून म्हटले आयुर्वेदिक चालू करा.
बरं बरं बरं.
म्हणून ते आयुर्वेदिक चालू केलं तुमच्यावर.
हां हां.
आणि बऱ्यापैकी
तुम्हाला कोणी माहिती सांगितली बाबा की मोडनिंबमध्ये जावा लोखंडे डॉक्टर आहेत असं?
ते आमच्या शेजारीच एक पेशंट आहे क्लिअर झाला.
हां.
तो म्हटला तिथं जा क्लिअरच होतं
बरं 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 बरं. तुमची आई आज सोबत आली. हां बरं. तुमचं कशाचा व्यवसाय आहे?
हॉटेलचं.
हॉटेलचा. म्हणजे अशी काय तुम्हाला भीती घातली होती का की आता बाबा तुमची किडनी खराब झालेली आहे की तुमचा लिव्हर डॅमेज झालेला आहे आता?
लिव्हर डॅमेज झालाय आता.
हां. पोटात पाणी पाणी झालेलं आहे.
पोटात पाणी झालंय.
आता तुम्ही काय बरं होणं मुश्किल आहे.
मुश्किल आहे.
असं ॲलोपॅथीच्या उपचारामध्ये जे ॲलोपॅथीचे जे उपचार असते ह्याच्यामध्ये पोटात फक्त ती टॅपिंग करून पाणी काढणे.
हम्म.
ते पाणी थांबवण्याचा त्याच्याकडे कसा काय पर्याय आयुर्वे ॲलोपॅथीमध्ये नाही.
पर्याय नाही.
बरं. आणि माझ्याकडे तुम्ही आल्यानंतर किती दिवसापूर्वी आलता साधारण?
तर सात आठ महिने झाले.
सात आठ महिन्यापूर्वी आला होता. मग औषधं चालू केल्यानंतर तुम्हाला किती दिवसात म्हणजे बऱ्यापैकी फरक पडायला सुरुवात झाली?
एक महिन्यातच बऱ्यापैकी.
एक महिन्यात बऱ्यापैकी फरक पडला. म्हणजे आमच्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये आल्यानंतर म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही किती पैसे साधारण घालवले असतील? काय अंदाज आहे का तुम्हाला?
अंदाज एक वीस तीस हजार पर्यंत.
वीस तीस हजार रुपये तुमचे बाहेर गेले आणि मग ते वीस तीस हजार गेले आणि आपल्या इथले जे उपचार तुम्ही घेतला त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय समाधान मिळालं तुम्हाला?
त्याच्यात ते काय गोळ्याने किडन्या डॅमेज व्हायचाच प्रॉब्लेम होमिओपॅथी.
हां. हां हां हां.
ते आयुर्वेदिकनं काय एवढं त्रास झाला नाही बिलकुल.
त्रास झाला नाही तुम्हाला. म्हणजे स सहजासहजी घरी बसून आणि तुम्ही आपली आमची औषधं घेऊन तुम्ही बरं झाला.
हो. क्लिअर झालं.
हां हां हां.
ती डायरेक्ट अमोनिया गॅस तयार होऊन ती डोक्यात जात होता ती एक बंद झाली.
हां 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 हां.
त्यानं ती माणसंच ओळखायची नाही ती सगळं क्लिअर झालं.
इतक्यापर्यंत तुम्ही गेला होता की माणसं तुम्हाला ओळखू येत नव्हती.
ओळखत नव्हती.
आणि मला एक असं वाटत होतं की पहिल्या दिवशी तुम्हाला एक आठवते जरा की तुमची चर्चा चालू होती की मी इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार केलेत आणि काय बरं झालेलं नाही. तर आता इथं ट्रीटमेंट घ्यावी का नको? असं तुमची चर्चा चालू होती बाहेर. मला असं म्हणजे निदर्शन असं आलं माझ्या.
हां.
म्हणजे त्याच्यात विश्वास बसत नव्हता तुम्हाला की बाबा एक क्लिनिक लहान आहे तिथं आपण बरं होईल का? असं काय वाटलं का तुम्हाला?
नाही काय वाटलं तसं.
तसं काय वाटलं नाही.
हां.
आता म्हणले ह्याच्यावर फरक पडतो एका महिन्यातच कळला ना रिझल्ट आपल्याला.
हां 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 हां.
त्याकरता म्हणलं हेच चालू करूया आपण.
तुमच्या आईने खूप कष्ट घेतलं तुम्ही यायसाठी आणि इथं तुमची जी चिकाटी आहे तुम्हाला काय वाटतं आता? तुमचं नाव सांगा मला.
अलकाबाई बाबा काटकर.
अलकाबाई बाबासाहेब काटकर. अ, तुम्हाला काय वाटते आता पूर्वी जी ट्रीटमेंट बाहेर झालेली आणि इथं आता घेतलेली आमची तुमच्या पेशंटच्या पोटात काय असं पाणी झालेलं होतं वाढलेलं होतं लिव्हर डॅमेज किडनी फेल सांगत होती. आता आणि त्यावेळेस काय फरक वाटतोय तुम्हाला?
आता चांगला फरक वाटतोय.
चांगला फरक वाटतोय.
हां चांगला फरक वाटतोय.
तुम्ही घाबरला होता की बाबा पेशंट माझा हे जातोय मुलगा आता काय अशी भीती तुमच्या मनात होती.
अहो आता काय ते इकडचं सांगितल्यापासून जरा बरं झालं.
<laughs> बरं बरं बरं. असू द्या ठीक आहे. असू द्या आमचा एक आयुर्वेदाचा उद्देश आहे. आमचं आयुर्वेद हे रोगावर काम करत नाही. जो रोगाचं मूळ आहे त्याच्यावरती फक्त आम्ही औषध देतो.
हां.
आता तुमच्या पोटात पाणी वाढतं दारू पिणाऱ्या अनेक लोकांचा हा प्रॉब्लेम आहे. तर ते पाणी लिव्हर त्याला लिव्हर सरायसिस झाल्यानंतर त्याला ती जखमा वगैरे होते पाणी वाढतं. आणि ते डॉक्टरांच्याकडे म्हणजे आता ॲलोपॅथीमध्ये ती सिस्टीम आहे ती त्यांची उपचार पद्धती आहे. तर ते पाणी काढते. पण आम्ही ते मूळ पाणी काढतच नाही. परत तुम्हाला काय पाणी वगैरे काढायची गरज पडली असा काय प्रकार झाला का? तर ते जिथून पाणी तयार होतंय निघतंय ते पाणी त्याच जाग्याला थांबलं पाहिजे.
वाढतंय थांबतंय.
आणि असलेलं पाणी आटलं पाहिजे ही आयुर्वेदाची म्हणजे मूळ उपचार पद्धती आहे. म्हणून कावीळ लिव्हर असेल किंवा किडनीचे आजार असतील ते हा गुंता आहे. आणि हा आयुर्वेदाशिवाय बरा होत नाही. ते आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा की आता काय म्हणजे तुम्हाला वाटतंय आणि काय कर म्हणजे या आमच्या ह्याच्याबद्दल तुमचे अनुभव थोडंसं सांगा.
मला तरी वाटतं होमिओपॅथिक करण्यापेक्षा आयुर्वेदच केलेला बरा माणसाने.
हा तुमचा अनुभव आहे.
हं.
आणि तुम्ही आमच्या क्लिनिकमध्ये आला तुम्हाला उपचार केल्यानंतर तुम्ही समाधानी आहात.
हा.
नमस्कार.
नमस्कार.